वसंत मोरे यांनी शरद पवारांची भेट घेतल्यानंतर आता ते पुन्हा एकदा कार्यालयातून बाहेर निघालेले आहेत. वसंत तात्या, कुठं चाललात तुम्ही? काय बातचीत झाली शरद पवारांबरोबर तुम्ही इथं?
मी पुणे लोकसभा मतदारसंघामध्ये खासदारकीसाठी इच्छुक आहे आणि पुणे लोकसभा मतदारसंघाची सर्व परिस्थिती माननीय शरद पवार साहेबांना माहिती आहे. तरीसुद्धा या ठिकाणी कशा पद्धतीने मी खासदार होऊ शकतो, मी उमेदवार होऊ शकतो हे मी साहेबांना सांगितलं की साहेबांनी या बाबतीमध्ये काँग्रेसच्या नेत्यांसोबत सुद्धा बोललं पाहिजे. ते जर त्यांच्यासोबत बोलले तर मला वाटतं की या ठिकाणी वसंत मोरे पुण्यामध्ये खासदार होऊ शकतो आणि आघाडीचा मिळू शकतो.
दादा, तुमची इच्छा आहे का तुम्ही राष्ट्रवादीमध्ये म्हणजे पवार गटात या पक्षात जावं म्हणून?
नाही, मी आता त्या बाबतीमध्ये मी आता फक्त साहेबांना भेटण्यासाठी आलो होतो की कशा पद्धतीने मी इच्छुक आहे आणि मला जर या ठिकाणी काँग्रेसच्या माध्यमातून आपण जर काही प्रयत्न झाले तर बरं होईल.
साहेब काय म्हणले मग त्यावर?
माझ्याकडनं परिस्थिती सगळी लेखी घेतली. उद्या त्यांनी जयंत पाटील साहेबांना सांगितलं की या परिस्थितीच्या संदर्भामध्ये त्यांनी उद्या जी महाविकास आघाडीची मिटिंग आहे त्या मिटिंगमध्ये बोलावं म्हणून.
दादा, हे तुम्हाला माहिती आहे चांगलं की ही जागा काँग्रेसकडे आहे, तरी देखील तुम्ही या ठिकाणी जेव्हा शरद पवारांच्या उपस्थितीत इतर काही लोकांचा पक्षात प्रवेश होतोय त्या क्षणी तुम्ही येता, अर्थात तुम्ही देखील इथं पक्ष प्रवेशासाठी चालता असं एक इथं चर्चा सुरू झाली आहे.
मी पक्षप्रवेशासाठी आलेलो नाहीये. मला सुप्रियाताईंनी आजची वेळ दिली होती साहेबांबरोबर बोलण्याची, त्यामुळे मी आज या ठिकाणी आलोय.
मग आता काय पुढची दिशा काय असणार आहे? म्हणजे काँग्रेससोबत चर्चा करणार आहात का uddhav thackeray?
चला, मोहनदादा जोशी असतील, काँग्रेसचे सगळे नेते असतील, यांच्यासोबत सुद्धा बोलणी झालेली आहे. शिवसेनेच्या लोकांबरोबर बोलणी झाली आहे. मला वाटतं की एक वेगळा प्रयोग पुणे शहरामध्ये होऊ शकतो. त्या संदर्भामध्ये कसब्याची पुनरावृत्ती जर करायची असेल तर त्याला वसंत मोरे कशा पद्धतीने उमेदवार असू शकतो हे सांगण्यासाठी मी या ठिकाणी आलो होतो.
परंतु आता दिशा काय असणार? वसंत मोरेंची पुढची दिशा काय असेल राजकीय?
वसंत मोरेची पुढची दिशा ही पुणे लोकसभेचा खासदार म्हणून असेल, त्याकरता मी आलो होतो.
पण कुठल्या पक्षाने कसं?
येणाऱ्या 2 दिवसात ते कळलं. अजून मी आता फक्त साहेबांना सांगायला आलो होतो की कशा पद्धतीने असावं.
इतर नेत्यांना देखील भेटायला जाणार आहात आपण कुठं? इतर नेत्यांना भेटायला
आता मी काँग्रेसच्या सगळ्या नेत्यांना भेटलोय, शिवसेनेच्या नेत्यांना भेटलेलो आहे, त्यामुळे माझं
वसंत मोरे या ठिकाणी ज्यांनी शरद पवारांची या ठिकाणी पक्ष कार्यालयात येऊन भेट घेतलेली आहे, काही वेळा चर्चा देखील केलेली आहे आणि ते स्वतः लोकसभेसाठी इच्छुक आहेत हे देखील त्यांनी शरद पवारांनी या ठिकाणी स्पष्ट सांगितलेलं आहे. आणि त्याचबरोबर ते काँग्रेस आणि uddhav thackeray गटातील काही नेत्यांना देखील भेटणार आहेत आणि ते इच्छुक आहेत या संदर्भात ते सांगतील. मात्र अजून देखील त्यांनी त्यांची भूमिका स्पष्ट केलेली नाही. कॅमेरामॅन विजय राऊत, समी की गई, ABP Majha, Pune.